आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. सोन्याच्या किमतीत सातत्याने वाढ होत असून आज भारतीय सराफा बाजारात सोन्याने नवीन उच्चांक गाठलेला आहे. तसेच चांदीच्या किमती तर आज सर्व रेकॉर्ड तोडून नवीन रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात स्पॉट गोल्डची किंमत सुमारे त्रेचाळीसशे ते त्रेचाळीसशे तेरा अमेरिकन डॉलर प्रति औंस अशी आहे, जी गेल्या काही दिवसातील तेजीमुळे विक्रमी पातळीवर पोहोचली आहे. सोने सध्या वर जात असल्याचे मुख्य कारण म्हणजे अमेरिकन फेडरल रिझर्व्हच्या व्याजदर कपातीमुळे डॉलर कमकुवत झाला आहे. तसेच भूराजकीय तणाव आणि गुंतवणूकदारांची सुरक्षित मालमत्तेकडे वळणारी मागणी आहे. यावर्षी सोन्याच्या किमतीत जवळपास साठ ते पंच्याहत्तर टक्के वाढ झाली आहे. ही वाढ तशी ऐतिहासिक आहे. लग्नसराई आणि सणासुदीमुळे सोन्याची मागणी अजून वाढण्याची शक्यता आहेच. आजही भारतीय सराफा बाजारामध्ये सोन्याच्या किमती वाढलेल्या पाहायला मिळाल्या आहे. आज सोन्याच्या किमतींनी नवीन रेकॉर्ड सुद्धा बनवला आहे. दिवाळीमध्ये सोन्याच्या किमती ऑल टाइम हायवर जाऊन पोहोचल्या होत्या. आता सोन्याने तो रेकॉर्ड सुद्धा मोडून काढला आहे. आज सोन्याचे भाव तब्बल दोन हजार पस्तीस रुपयांनी वर सरकून नवीन रेकॉर्ड गाठला आहे. चोवीस कॅरेट नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या सोन्याचे भाव आज दोन हजार पस्तीस रुपयांनी वर सरकले आहे. तर चांदीचे भाव देखील आज वर सरकून नवीन रेकॉर्ड गाठला आहे. एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचा भाव आज पाच हजार सातशे त्र्याण्णव रुपयांनी वर सरकला आहे. लक्षात असू द्या, आपण प्रदर्शित केलेल्या सोन्याच्या किमतींमध्ये जी एस टी हा जोडलेला नाही. तसेच आपल्याला जर दागिना खरेदी करावायचा असेल तर आपल्यास अतिरिक्त दागिना मेकिंग चार्जेस सुद्धा लागू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सात हजार सहाशे अडोतीस रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार सातशे ब्याण्णव रुपये. दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार नऊशे सत्तावीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार नऊशे साठ रुपये. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एकोणावीस हजार सहाशे एक रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत तेरा हजार सत्तावन्न रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख तीस हजार पाचशे एकोणसत्तर रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख ब्याण्णव हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या किमतींमध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.